नमस्कार, गुड मॉर्निंग. मी स्नेहा, आपला उर्वांश यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते. तर आजपासून मी दिवाळीच्या साफसफाईला लागणार होते. तर आज म्हटलं चला अहोंना पण सुट्टी आहे, त्यांची काही गरज पडली तर त्यांची मदत पण घेता येईल. तर इकडे मग उर्वांश उठलेला, सगळ्यात आधी त्याची पोट पूजा करून दिलं, नाहीतर कसं असते आपण कामाला लागला का त्याचं चालतं, मम्मा हे पाहिजे ते पाहिजे. आणि मग इकडे मी पण छान असं कोमट पाणी पिऊन घेतलं आणि मग लागले कामाला. तर सगळ्यात आधी आम्हाला कांदे साफ करायचे होते, भो भरपूर दिवस झाले होते की ते टबमध्ये तसेच कांदे होते, बोरीभर आणले तर आता संपत पण आले होते. म्हटलं चला ते काढून घेऊया, एका टोपलीमध्ये भरून ठेवून देऊया आता. तर इकडे आज मला देवरूम पण साफ करायची होती. तर इकडे बघा तो टब खाली झाला तर मग त्याला वर पण ठेवून दिलेला. तर उर्वांचीच मदत करायचं काम चाललेलं, माहिती नाही आम्ही काम करत होते की तो तर. तर मग इकडे भरपूर असे कपडे पण काढलेले, सोफ्याचे कवर बेडशीट वगैरे धुवायचे होते, मॅट वगैरे. तर इकडे मी भरत होते, तर उर्वांचं पण चाललेलं मधामधात करायचं. तर आता तुम्हाला समोर दिसेलच उर्वांश कि किती माझी मदत करू लागतो. तर तर इकडे मग मी सगळे कपडे धुवायला घेतलेले, सोफ्याचे कवर वगैरे धुवून घेतले आणि सगळ्यात आधी कपडेच धुवायला घेतलेले, कारण की पावसाचा काही भरोसा नसतो, म्हणून म्हटलं चला सगळ्यात आधी कपडेच धुवून घेऊया, मग बाकी कामं होतील घरातल्या घरात. आणि कसं बाहेर वर आणलं की कसं छान मोकळ्याच्या छान धुता पण येतं. आणि इकडे मग कपडे धुवून झालेले, लगेच मग वाळवायला पण घेतलेले, कारण की पाऊस एकदा आला की मग कपडे टाकायला पण जागा नसते. तर इकडे कपडे मी खाली घेऊन येत नाही, तर अहोनी छान असा दोर वगैरे बांधून ठेवलेला. तर हा दोर आम्ही नेहमी काही बांधून ठेवत नाही, या जायच्या रस्त्यामध्ये मधातच होतो. ज्या दिवशी कपडे जास्त असले की त्या दिवशी दोर बांधून घेतो. तर इकडे मग मी झाडझूड करायला लागले. सकाळी तर झाडायला पाहिजे नव्हतं, पण खरंच उठल्याबरोबर मी सगळ्यात आधी कपडेच धुवायला घेतलेले, नाहीतर ते पावसाची भीतीच असते कधी येणार आणि कपडे ओले करणार. तर मग घर वगैरे झाडायचे बाकीच राहिलेले. तर मग इकडे सगळ्यात आधी पोर झाडून घेतला आणि जरा साफसफाई काढायची होती, तर मी म्हटलं पुन्हा साफसफाई काढू तर पुन्हा पसाराच होईल. तर मग आज हॉल आणि की काय म्हणतं देवरूम साफसूफ करायची होती. आणि सगळ्यात आधी मग बेडच्या खालून उर्वांचे खेळ खेळण्यांच्या बोऱ्या काढलेल्या. आता भरपूर उर्वांश त्याच्यातल्या खेळणी खेळत नाही, किंवा आम्ही आधी राहायचो तिथं छान असं रॅकसारखं होतं, तर त्याच्या खेळणी तिथे ठेवल्या जायच्या, पण इथं काही रॅक नाही. तर मग त्याच्या खेळणी आता तो खेळत पण नाही, तर मी तशाच बोऱ्यामध्ये भरून ठेवलेल्या. मग बेडच्या खालून सगळ्यात आधी साफसफाई करून घेतली. त्यानंतर मग खिडकी वगैरे साफसूफ करावं म्हटलं, तर मग सोफे वगैरे सरकवून वगैरे सगळं छान झाडझूड करून घेतलेलं. आपण रोज तर झाडतो, सोफ्याच्या खालून वगैरे झाडल्या जाते, पण सोफ्याच्या मागची वगैरे बाजू काही रोजच्या झाडण्यामध्ये होत नाही, कारण की सकाळी घाई होते, घाई गडबड असते. तर म्हटलं चला आता सोफे वगैरे सरकवून छान झाडझूड करून घेऊया. तर इकडे मग सगळे सोफे सरकवून घेतलेत आणि त्याच्या मागून वगैरे आणि सोफ्यावर जे धूळ वगैरे होती ते छान पुसून झटक झुटक करून घेतली. आणि मग इकडे थोडं काम करत नाही तर अहोंना वगैरे भूक लागलेली, तर ते म्हणत होते धपाटे कर, तर मग छान असे गरमागरम धपाटे केलेले. आणि इकडे धपाटे करत नाही तर मग दीदीचा फोन आलेला की दी दीदी मला खिचडी खायची आहे, तर मग पटकन इकडे आंघोळ वगैरे करून घेतली आणि खिचडी मस्त बनवून घेतली. मग आज तर काही स्वयंपाक वगैरे बनवला नव्हता, मग इकडे खिचडी बनवून घेतली आणि गरमागरम आम्ही सगळ्यांनी खिचडी वगैरे खाऊन घेतली. तर भरपूर असे कामं होते आणि मग ते पटपट कामं करून आम्हाला मार्केटमध्ये पण जायचं होतं. तर इकडे बघा बाराधून चालू झाली होती. मी वर कपडे काढायला गेले होते, भरपूर असे कपडे वर पण वाळू टाकले होते. तर बघा उर्वांशने पण पटपट माझी मदत केली. खरंच लहान मुलं आपण न सांगता असे कामं केले की खूप छान वाटतं.
पटपट असे सगळे उर्वांशने कपडे.
तर बघा काढून घेतले आणि आज आमच्या गावचा बाजार पण होता. तर बघा भरपूर लोक असे बाजारात पण जात होते. इकडे मस्त छान असा बाजार भरलेला. तर इकडे अहो आणि उर्वांश त्यांचं चाललेलं खुर्चीवर बसून अभ्यास घ्यायचं काम. तर ती खुर्चीच तुटून गेली, तर त्यांचं जोडजंतरचं काम चाललेलं, पण काय ते खुर्ची आता एकदा तुटलेली कुठे चिपकणार होती. तर उर्वांचं चाललेलं मला नवीन खुर्ची पाहिजे, नवीन खुर्ची पाहिजे. तर मग मीच त्याला म्हटलं की आता आपण ऑनलाईन बोलवूया. तर मग तेव्हा तो शांत झालेला. मग अहोंना बाजार पण आणायला जायचं होतं, मग पटकन त्यांनी बाजार पण आणलेला. मग लागल्यात मी पटकन बाजार पण ठेवून घेतलेला. तर पूर्ण तर एका दिवशी साफसफाई काढली नाही, मी म्हटलं वेळच आहे, हळूहळू एक एक रूम करूयात. आज तर हॉल आणि देवरूम झालेली, मी म्हटलं चला बाकीच्या रूमा करताच येते. तर आजचा दिवस असा होता. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.